कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे, विज्ञान प्रगट रे, शोध लावण्या नरदेहाची तळमळ तळमळ होते रे, कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे. विज्ञानाची खेळी रे, अवनी गगनी फिरविशी रे, कातर धरणी कंप पावता, विज्ञान राहे थिटेची रे, कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे. उत्पत्ती स्थिती लय रे, उत्पत्ती स्थिती लय रे, आहे ज्याच्या हाती रे, आहे ज्याच्या हाती रे, पंचतत्वाची ओळख तुही, पंचतत्वाची ओळख तुही, आपुल्या अंतरा माझी रे, आपुल्या अंतरा माझी रे, कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे, कलिचे हे युग रे.
मोरया. भक्तीनेच आपला उद्धार होतो असे समजल्यावर भक्ती कशी करावी असा प्रश्न मनामध्ये उपस्थित राहतो.
नवविधा भक्तीने ईश्वराला भजावे असं भक्तिशास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा ही नवविधा भक्ती मान्य होती. त्यांनी ही भक्ती आपले जे गुरुवर्य आहेत त्यांना अर्पण केलेली आहे. तसेच नारदीय भक्तिसूत्रामध्ये भक्ती कशी असावी तर यथा व्रजगोपिकानाम. व्रजगोपिकानाम याचा अर्थ असा, गोपिकांनी श्रीकृष्णावर केलेले जे प्रेम आहे त्या पद्धतीची भक्ती असावी. सर्वसामान्य माणसाचं ईश्वरावर असणारं प्रेम आणि गोपिकांचं श्रीकृष्णावर असणारं प्रेम यात खूप फरक आहे. गोपिकांनी श्रीकृष्णावर केलेलं जे प्रेम आहे त्या परमात्म्यावर केलेलं प्रेम आहे, त्या जगतनियंत्यावर केलेलं प्रेम आहे, त्या ईश्वरावर केलेलं प्रेम आहे. परंतु सर्वसामान्य माणसं जे प्रेम करतात त्या प्रेमामध्ये सकाम इच्छा असते, त्या प्रेमामध्ये अपेक्षा असते आणि म्हणून अशा प्रकारचं केले गेलेलं जे प्रेम आहे ते प्रेम ईश्वरापर्यंत पोचत नाही. यथा व्रज गोपिकानां भक्ती अशीच पाहिजे गोपिकांसारखी. भक्तीचं श्रेष्ठतम महात्म्य जे पटवून दिलेलं आहे ते या गोपिकांनीच. श्रीकृष्णमय झालेल्या या गोपी त्यांना चराचरात सुद्धा हा परमेश्वरच ठाई ठाई दिसत होता. आम्हा सर्व सामान्य माणसांची अवस्था अशी असते की ईश्वर दिसत नाही, ईश्वरातून कामेच्छा कशा पूर्ण होतील हाच भाग दिसतो. ईश्वराबद्दलचे आमच्या मनात विचार येत नाहीत, तर फक्त ईश्वराबद्दलच्या गोष्टी मनात न येता ईश्वराबद्दलचा भाव, तळमळ, आत्मीयता व्यक्त न होता अनेक गोष्टी आमच्या मनामध्ये ठाण मांडून बसतात. फक्त संसाराचेच विचार मनामध्ये येतात. त्यामुळे त्या भक्तीतलं असणारं जे मांगल्य आहे ते मांगल्य ईश्वरापर्यंत पोचत नाही, त्याला शुद्धतेचा स्पर्श येत नाही. गोपिकांनी केलेलं जे श्रीकृष्णावरचं जे प्रेम आहे त्या प्रेमामध्ये काय नव्हतं, त्या प्रेमामध्ये आत्मीयता होती, तळमळ होती, श्रद्धा होती, श्रद्धेच्या जोडीला निष्ठा होती आणि या निष्ठेपोटी केले गेलेले जे प्रेम आहे त्यामध्ये फक्त विरह होता, त्यामध्ये तळमळ होती आणि म्हणूनच त्या विरहिणी होत्या. त्यांच्या मनामध्ये शुद्ध प्रेम होतं, शुद्ध भाव होता, तो फक्त श्रीकृष्ण प्रेमाचा. त्या जरी संसारी होत्या, त्या जरी संसारात राहून कार्य करत होत्या, तरी देखील त्यांच्या मनामध्ये श्रीकृष्णाबद्दलचंच प्रेम होतं.
श्रीकृष्णाची ओळख फक्त एकच होती की हा परमात्मा आहे, म्हणून ते प्रेम जार प्रेम ठरलं नाही. एखाद्या जाराने जारिणीवरती केलेलं ते प्रेम नव्हतं, तो व्यभिचार नव्हता, तो शृंगार नव्हता, ती वासना नव्हती. कारण या परमात्म्याचं ज्ञान त्यांना झालेलं होतं. या सृष्टीतला एकमेव करता करविता सर्व काही जो आपला आहे तो एकमेव, केवळ एकमेव श्रीकृष्णच. या जगतामध्ये एकच शक्ती आहे, या श्रीकृष्णाशीच आपलं नातं जोडलेलं आहे. म्हणूनच त्या प्रेमाला कामाचा स्पर्श नव्हता, कामांध ती स्त्री नव्हती आणि म्हणून तिने केलेलं जे श्रीकृष्णाचं प्रेम आहे हे शुद्ध प्रेम होतं, हे परमप्रेम होतं. आणि या परमप्रेमाला गवसणी घालण्याची ताकद होती. इतकंच नव्हे तर ईश्वराला अंकित करण्याची ताकद होती. आणि म्हणून चराचरामध्ये व्यापून राहिलेला हा जो जगतनियंता आहे, या जगतनियंत्याची ओळख त्यांना झालेली होती, ते ज्ञान त्यांना झालेलं होतं. आणि त्या ज्ञानाची ओळख झाल्यामुळे हा श्रीकृष्ण त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला होता. इतकंच नव्हे तर जीवन जगत असताना त्या श्रीकृष्णमय होऊन गेल्या होत्या. प्रत्येक जळी स्थळी काष्ठी पाषाणी त्यांना श्रीकृष्ण श्रीकृष्णच दिसवता. हे व्यवधान सतत राहिल्यामुळे त्या जगतनियंताचेच विचार त्यांच्या मनामध्ये होते, त्या ईश्वराचेच विचार त्यांच्या मनामध्ये होते. नुसतंच नव्हे त्या ईश्वराबद्दलची तळमळ होती. जरी विस्मरण जरी त्या श्रीकृष्णाचं झालं तरी विरहाने त्या व्याकुळ होत होत्या. ज्यावेळेस अक्रूर जेव्हा श्रीकृष्णाला ओढून नेत होता, मथुरेकडे ओढून नेत असताना त्या वेड्यापिशा झाल्या, त्या वृक्षाला आलिंगन देऊ लागल्या. त्या वेड्यापिशा इतक्या झाल्या की त्या स्वतःचं अस्तित्व गमावून बसल्या. त्या स्वतःचं अस्तित्वच नुसतं नव्हे तर त्या श्रीकृष्णमय होऊन गेल्या. ते वेडाचार करू लागल्या आणि या वेडाचारापोटी त्यांचं निस्सीम प्रेमच सिद्ध होत होतं. ही निस्सीम भक्ती सिद्ध होत होती. या भक्तीला तोड नाही. म्हणूनच या आपली भक्ती अशी असावी की यथा व्रज गोपिकानाम, त्यांनी श्रीकृष्णाविषयीचं जे ज्ञान आत्मसात केलं की हा परमात्मा आहे, या परमात्म्यावर केले गेलेले जे प्रेम आहे ते शुद्ध प्रेम आहे आणि म्हणूनच ते प्रेम श्रेष्ठतम असं प्रेम आहे. त्या प्रेमामध्ये फक्त नुसतंच ईश्वरी प्रेम साठवलेलं नाही तर त्या प्रेमामध्ये सर्वाचीच ओळख आहे, त्यात ज्ञान आहे, त्यात जागृती आहे, त्यात चैतन्य आहे, त्यात आत्म्याची ओळख आहे. कारण संपूर्ण स्वतःचं अस्तित्व गमावून बसलेल्या या राधिका होत्या, या कृष्णाशी एकरूप झालेल्या गोपिका होत्या. आणि म्हणूनच या गोपिकांनी केलेली ही जी भक्ती होती ती सर्वश्रेष्ठतम भक्ती होती. या भक्तीचा एक जो प्रकार बघितला जो आपल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडित आहे, तो प्रकार म्हणजे गौणी भक्तीचा. आम्ही जेव्हा सर्वसामान्य माणसं भक्ती जी करतो ती अत्यंत निम्न स्तरातली भक्ती करतो. या भक्तीची ओळख ही आम्हालाच नाहीये. आम्ही फक्त ईश्वरी उपासना करतो, ईश्वरी उपासनेची जीवनाला जोड देतो, परंतु ही जोड देताना सकाम इच्छा धरून केली गेलेली जी भक्ती आहे ती गौणी प्रकारची भक्ती आहे. या गौणी भक्तीमध्ये श्रवण, कीर्तन अशा अनेक गोष्टी येतात. या भक्तीच्या बाह्य क्रिया आहेत. या बाह्यक्रियेच्या माध्यमातून ईश्वराची प्राप्ती होईल अशी जी आमची समजूत असते ती समजूत चुकीची आहे. या बाह्यक्रियेतून ईश्वर प्राप्ती होत नाही, या भक्तीतून ईश्वराचं ज्ञान होत नाही, ईश्वराची ओळख होत नाही. कारण ही भक्ती जी आहे ती सकाम हेतू धरून केली गेलेली भक्ती आहे आणि सकाम हेतू धरून केलेल्या भक्तीला तिथे शुद्धतेचा स्पर्श असत नाही, तिथे वासनेचा स्पर्श असतो. आणि म्हणून अशी भक्ती ही खालच्या स्तरातील, निम्न स्तरातील असणारी भक्ती ईश्वरापर्यंत कधीही पोचत नाही. आणि हाच फरक गोपिकांमध्ये आणि आमच्यामध्ये आहे. आम्ही संसारी असून सुद्धा अशा प्रकारची जी भक्ती करतो त्या भक्तीतून प्राप्त जे पाहिजे, जे साधन पाहिजे, जी अपेक्षा आमची आहे ती साध्य होत नाही. उलट या गौणी भक्तीतून निराशाच पदरी पडते. म्हणून भक्ती कशी असावी तर ती यथा व्रज गोपिका नाम, मनामध्ये शुद्ध भाव पाहिजे, ईश्वराबद्दलची तळमळ पाहिजे, ईश्वराबद्दलचं परमप्रेम पाहिजे, ईश्वराबद्दलची आत्मीयता पाहिजे, ईश्वराबद्दलचेच विचार पाहिजेत, ईश्वराबद्दलचं सातत्य पाहिजे, ईश्वराबद्दलचं अनुसंधान पाहिजे. या सर्व गोष्टी जेव्हा आम्ही मनाने देहाने जेव्हा एकरूप होतो तेव्हाच तो भक्तीचा खऱ्या अर्थाने उच्चांक असतो. आपण नेहमी म्हणतो की तन मन धनाने सगळं ईश्वराला अर्पण केलेलं आहे, पण असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. जेव्हा तन मन धनाने ईश्वराला सर्व गोष्टी अर्पण आहेत या म्हणण्यामध्ये अहंता निर्माण होते, अहंकार निर्माण होतो आणि तो अहंकार जन्माला येतो. गोपिकांचीच भक्ती अशी होती की जी सर्वस्व अर्पण करणार होती, त्या सर्वस्व अर्पण करण्यामध्ये मी हा अस्तित्वात नव्हता. आतला जागृत असणारा हा मी तिथे नष्ट झालेला होता. ते अस्तित्व श्रीकृष्णामध्येच विरघळून गेलेलं होतं आणि ते विरघळलेलं अस्तित्व चराचराला संपूर्ण व्यापून राहणारं अस्तित्व होतं. ते इतक्या श्रीकृष्णमय झाल्या होत्या की गुरु आणि शिष्य हे नातच नव्हतं. प्रेमाने विरहाने व्याकुळ झाले तिथे ती स्त्रीच नव्हती, तर फक्त ईश्वराच्या भेटीसाठी व्याकुळणारे तळमळणारे ती एक विरहिणी शिल्लक होती. आणि या विरहिणीचं जे प्रेम आहे, जो भाव आहे, जो भक्तिभाव आहे, हा भक्तिभाव उच्चतम ठरला. आणि म्हणून आमची ही भक्ती गौणी स्वरूपाची का झाली याचं कारण असं की आमच्या भक्तीमध्ये फक्त सतत चिंतन नसून, सतत ईश्वराबद्दलचं मनन नसून, ईश्वराबद्दलचे विचार नसून संसाराचे विचार आमच्या भक्तीमध्ये येतात, संसाराबद्दलच्या अपेक्षा येतात, संसाराच्याच गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत असतात. म्हणून आमचं ईश्वराबद्दलचं विस्मरण होतं. ईश्वरासाठी व्याकुळणाऱ्या ज्या ह्या गोपिका होत्या त्यांची व्याकुळता एवढी होती, ईश्वराचं जरा देखील विस्मरण झालं, श्रीकृष्णाचं जरा देखील विस्मरण झालं तर त्या विलाप करत, आक्रोश करत ते वेड्यापिशा होत. परंतु हे वेडपिसं होणं, हे ईश्वरासाठी वेड होणं, ईश्वराच्या अनुसंधानात दंग राहणं, सतत ईश्वराच्या त्या चैतन्याच्या आविष्काराचा आनंद उपभोगणं हा प्रकार सर्वसामान्यामध्ये असत नाही. म्हणून भक्ती अशी करावी की त्या गोपिकांसारखीच असावी. म्हणून या गौणी भक्तीचा प्रकार सोडून जर पुढच्या भक्तीकडे जर आम्ही गेलो तर निश्चित जीवनाचे एक ध्येय साध्य आम्हाला करता येईल. आणि हा भक्तीचा प्रकार म्हणजे अनुरागी भक्ती, रागानुरागा भक्ती. अनुरागी भक्ती म्हणजेच ईश्वराबद्दलचं परमप्रेम, ईश्वराबद्दलचं सतत असणारं अनुसंधान. आणि अशा प्रकारे जर ही अनुरागी भक्ती जर आम्ही केली तर निश्चितच आमच्या जीवनाचं ध्येय आम्हाला साध्य करता येईल. या गोपिकांनी नुसतीच अनुरागी भक्ती केली नाही तर याच्या सुद्धा पल्ल्याड त्या गेलेल्या आहेत. या स्वप्न, जागृती, सुषुप्ती या ज्या अवस्था आहेत या अवस्थेच्या पलीकडे त्यांचं मन गेलेलं होतं. इतकंच नव्हे, तुर्येच्या पलीकडील असणारा जो परमात्मा आहे त्या परमात्म्याशी त्या एकरूप झालेल्या होत्या. सृष्टीतील चराचराशी त्या एकरूप झाल्या होत्या. सृष्टीतील ऋतू, पाऊस, ऊन या सगळ्यांमध्ये तो श्रीकृष्णच त्यांना दिसत होता. आणि या गोपिका इतक्या वेड्यापिशा झाल्या की जिथे तिथे हे चैतन्य जागृत आहे. या चैतन्याचा स्पर्श केवळ त्यांनाच नव्हता, त्यांच्या देहाला नव्हता, तर हा स्पर्श आत्मतत्वाला झालेला होता. हे ईश्वराच्या ज्ञानाचा स्पर्श नुसताच आत्मतत्वाला नाही, तर ते अस्तित्व विरघळून टाकण्याची ताकद त्या आत्मतत्वात होती. आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलेलं आहे, जिथे बघावं तिथं हा श्रीकृष्ण आहे. नामदेवाने त्याचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे की खरोखरी जे जे ज्या ज्या चराचरात ऋतूमध्ये, ऊन पावसामध्ये हा श्रीकृष्ण आहे. आणि हा श्यामल श्रीकृष्ण, सुंदर दिसणारा, हा मनमोहक असणारा हा जो श्रीकृष्ण आहे, मनाला लुभावणारा आहे. नुसतंच नाही तर आत्मचैतन्य खेळवणारा हा जो श्रीकृष्ण आहे तो ज्या ज्या स्थळी जिथे पाहावा तिथे तो श्रीकृष्णच त्यांना दिसत होता. इतकी मनाची तन्मयता होती, इतकी मनाची एकाग्रता होती, इतकी मनाची तद्रुपता होती. आणि या तद्रुपतेतून, तन्मयतेतून त्या विश्वरूप झालेल्या होत्या, त्या श्रीकृष्णमय झालेल्या होत्या. आणि अशा श्रीकृष्णमय अवस्थेत झालेल्या त्या गोपिकांच्या मनाची अवस्था नामदेवांनी व्यक्त केलेली आहे की जिथे पाहावे तिथे हा श्रीकृष्ण, श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण आहे. बुंथकाळी बिलवरकाळी गळा मोती एका वडी काळी व माय. जिथे बघावा तिथे हा श्रीकृष्ण, त्या बिलवरात सुद्धा तोच आहे, त्या प्रत्यक्ष देहात तोच आहे, ज्या सृष्टीत पण तो चराचरात भरलेला आहे, जिथे पाहावं तिथे तो श्रीकृष्ण. अशी ही जी भक्तीची अवस्था आहे, मनाची जी अवस्था आहे, ही मनाची अवस्था आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. ही मनाची अवस्था प्राप्त करण्यासाठी आधी गौणी भक्ती आपल्याला सोडली पाहिजे. आपल्या मनाची धारणा पाहिजे श्रीकृष्णाने वेड्यापिशा झालेल्या गोपिकांसारखी. कबीरांनी सुद्धा या गोपिकांचं वर्णन केलेलं आहे. जेव्हा कबीरांचे शिष्य त्यांचा जय जयकार करत, त्यांच्या भक्तीचा उल्लेख करत, तेव्हा कबीर म्हणत, कबीर कबीर क्या करे जा जमुना के तीर, एक गोपी के प्रेम में बह जाए कोटी कबीर. आणि या कबीरांनी सुद्धा या गोपिकांचा गौरव केलेला आहे. खऱ्या अर्थाने भक्तीचा जो उच्चांक आहे, खऱ्या अर्थाने भक्तीचं जे श्रेष्ठतम महत्त्व जे आहे ते या गोपिकांनी सिद्ध केलेलं आहे. म्हणून सर्वसामान्य रोजच्या आपल्या व्यवहारामध्ये प्रत्येक कर्मामध्ये ईश्वराला साक्षी ठेवून जर भक्ती केली तर आपली सर्व कर्म ईश्वरार्पण होतात. इतकंच नव्हे तर जळी स्थळी काष्ठी पाषाणी तो जर ईश्वर आपल्याला बघायची इच्छा असेल तो गोपिकांसारखी भक्ती असावी. म्हणजेच आपल्या आत्मतत्वाला जागृत करण्यासाठी स्वतः आपण एकाग्र झालं पाहिजे. मनाने ईश्वराचं अनुसंधान केलं पाहिजे. मनाची तन्मयता आपल्याला साधता आली पाहिजे. ही एकरूपता ज्या दिवशी येईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने भक्ती आपल्याला साध्य होईल असं म्हणता येईल. पण या एकरूपतेसाठी जी मनाची अवस्था आहे, जो मनाचा दृढनिश्चय आहे, हा दृढनिश्चय होणं अत्यंत अपेक्षित आहे. नुसत्याच भक्तीने, नुसत्याच उपासनेतून, नुसत्याच उपवासातून अशा प्रकारची भक्ती साध्य होत नाही. ही एकरूपता साध्य होण्यासाठी, ते चैतन्य आतील चैतन्य जागृत करण्यासाठी सतत ईश्वराबद्दलचेच विचार मनामध्ये यायला पाहिजेत. म्हणून प्रापंचिक विचार दूर करून ईश्वराचेच विचार कसे येतील, मन ईश्वराने व्यापून कसं राहील, मन ईश्वराने भरून कसं राहील, सतत ईश्वराचं चिंतन कसं करता येईल, सतत ईश्वराचं चैतन्य जागृत कसं करता येईल, असेच विचार येणं आवश्यक आहे. जेव्हा ईश्वराचे दोन भक्त एकत्र येतात तेव्हा ते ईश्वराचाच फक्त विचार करतात, नुसताच ईश्वराचा विचार करत नाही, तर ईश्वराच्या विचारांची देवघेव करतात. इतकंच नव्हे तर ते विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचे विचार प्रसवणारे जे भक्त असतात त्यांची भक्ती श्रेष्ठतम होय. नुसताच ईश्वराचा विचार नाही, नुसतंच ईश्वराबद्दलचं चिंतन नाही, तर ईश्वराच्या चिंतनाच्या जोडीला ईश्वराचं प्रेम असणं, तो भक्तिभाव असणं, ईश्वराचं प्रेम जागृत असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. हे प्रेम जागृत असणं म्हणजेच प्रत्येक जीवनातला जो क्षण न क्षण आहे तो ईश्वरासाठी वेचणं आहे. हा क्षण जेव्हा आपण ईश्वरासाठी वेचतो, हा क्षण जेव्हा ईश्वरालाच देतो, तेव्हा खऱ्या अर्थाने मनाची एक बैठक तयार होते. ही बैठक ज्या दिवशी तयार होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने गौणी जी भक्ती आहे ती आपोआप कमी होईल आणि आपलं मन ईश्वराने व्यापून राहील. ईश्वराच्या विचाराशिवाय दुसरा विचारच त्या भक्तीमध्ये येणार नाही. आणि अशा प्रकारे ईश्वराचा विचार जेव्हा येईल आणि तो नुसताच विचार नाही, त्या विचाराच्या जोडीला चिंतन येईल, त्या चिंतनाच्या जोडीला ईश्वराच्या बद्दलची व्याकुळता येईल, तळमळ येईल, ईश्वराबद्दलचं प्रेम येईल, त्याच वेळेस ही भक्ती श्रेष्ठ ठरेल. आणि ते आपल्या रोजच्या आचरणात आणण्यासाठी प्रत्येक क्षणाक्षणाला ईश्वराला साक्षी ठेवणं भाग आहे. भक्तीचा परम उच्चांक तो हाच आहे, ज्यावेळेस भक्तीतली सर्व गोष्टी जेव्हा ईश्वरार्पण होतात, ईश्वराला अर्पित केल्या जातात, तेव्हा नम्रता जन्माला येते, नम्र भाव उदयास येतो. आणि या जगतामध्ये ईश्वराशिवाय दुसरं कोणीही श्रेष्ठ नाही, फक्त मी आणि ईश्वर, ईश्वर आणि मीच, ही धारणा जेव्हा होते, तीच अवस्था जेव्हा सर्वसामान्य माणसाची येईल तेव्हा आमची भक्ती यथाव्रज गोपिकानाम त्या गोपिकांसारखीच असेल असं म्हणायला हरकत नाही. इतकंच नव्हे तर ही भक्ती करत असताना ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या उपासना करतो, अपेक्षा ठेवून करतो, आणि अपेक्षा ठेवून केली गेलेली जी उपासना आहे त्या उपासनेतून भक्ती प्रतीत होत नाही, त्या उपासनेतून तो उपासक तयार होत नाही, त्या साधनेतून तो साधक तयार होत नाही. अशा प्रकारे केली गेलेली भक्ती आहे, यामध्ये फक्त मनाचं खोटं समाधान आहे, मनाला त्यातून शांतता प्राप्त होत नाही. म्हणून भक्तीमध्ये नुसतंच प्रेम नाही, भक्तीमध्ये मनाचं शुद्धपणा पाहिजे. हे शुद्ध आचरण करण्यासाठी तो भक्त सुद्धा तसाच पाहिजे, त्या भक्ताने सुद्धा शुद्ध आचरण केलं पाहिजे. आणि हे शुद्ध आचरण करण्यासाठी आपलं कर्म शुद्ध पाहिजे. कर्म शुद्ध होण्यासाठी ईश्वराबद्दलची तळमळ पाहिजे. कर्म शुद्ध करत असताना, होत असताना आपल्या हातून अनेक चुका होत असतात, त्या होऊ नयेत यासाठी त्या भक्ताने तत्पर असलं पाहिजे. आणि इतकंच नाही तर त्या भक्ताने ईश्वराला साक्षी ठेवून ती सगळी कर्म ईश्वरार्पण केली पाहिजे. त्यातून नम्रता हा गुण जागृत होईल, आपला भक्तिभाव जागृत होईल, या भक्तीतून प्रेम होईल, प्रेमातून तळमळ आहे, तळमळीमधून व्याकुळता आहे आणि व्याकुळतातून शुद्ध प्रेम आहे आणि मनाची शुद्धता आहे. हे परमशुद्ध प्रेम असेल तर ईश्वराबद्दलचं परमप्रेम आपल्याला प्राप्त करता येईल. हे फक्त भक्तीच्या द्वारे साध्य होतं, अन्यत्र नाही. मोरया.
स्थिती गती लय उत्पत्ती, स्थिती गती लय उत्पत्ती, शोध उत्क्रांती विज्ञान निर्मिती झाली. स्थिती गती लय उत्पत्ती, शोध उत्क्रांती विज्ञान निर्मिती झाली. धर्म संस्कृती रिवाज रीती नीती अनीती, धर्म संस्कृती रिवाज रीती नीती अनीती, समाजशास्त्र निर्मिती, समाजशास्त्र निर्मिती झाली. स्थिती गती लय उत्पत्ती, शोध उत्क्रांती विज्ञान निर्मिती झाली. ऐहिक भोगात विसरलो आत्मोन्नती, ऐहिक भोगात विसरलो आत्मोन्नती, व्यर्थच करीतो भ्रमंती, व्यर्थच करीतो भ्रमंती, शेवटी मग पडे भ्रांती. स्थिती गती लय उत्पत्ती, शोध उत्क्रांती विज्ञान निर्मिती झाली. ज्याने केली माया निर्मिती ते ओंकार स्वरूप जाणावे, ज्याने केली माया निर्मिती ते ओंकार स्वरूप जाणावे, स्वस्वरूप जाणावे, स्वस्वरूप जाणावे, मोक्ष हेच ध्येय उरावे, मोक्ष हेच ध्येय उरावे, मोक्ष हेच ध्येय उरावे, मोक्ष हेच ध्येय उरावे, मोक्ष हेच ध्येय उरावे.
श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.